जय महाराष्ट्र. मी political and business leadership trainer coach P R Pramod Deshmukh. आपण सर्वजण मला ओळखता. आज तुमच्यासोबत एक संवाद साधतो आहे. विशेषतः आज लक्ष्मीपूजन आणि या महालक्ष्मी पूजनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी विशेष करून महिलांच्या नेतृत्व कौशल्यावर बोलणार आहे. त्या महिला, पॉलिटिकल महिला यांच्या संदर्भामध्ये मी आज बोलणार आहे. हा विषय तुमच्यासमोर आणण्याचं कारण असं होतं की आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचं आरक्षण आणि त्याचे तिकीट वाटपाचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत, त्या संदर्भामध्ये आज मी तुमच्यासोबत बोलतोय. महालक्ष्मी पूजनाच्या दिनाच्या निमित्ताने महालक्ष्मीला अतिशय महत्त्व आहे. त्याच पद्धतीने आपल्या माता भगिनींना देखील अनंत कालापासून महत्त्व आलेलं आहे. आता राजकारणामध्ये सुद्धा महिलांना आरक्षणाच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीने जो प्रतिसाद मिळतो आहे, तो पाहता राजकारणातील महिलांनी आता डेव्हलप होऊन पुढे जाणं हे फार महत्वाचं आहे. राजकारणातील महिलांना आजपर्यंत पॉलिटिकल पर्सनल ट्रेनर हे सिस्टीम माहिती नव्हती, परंतु आपण पर्सनल ट्रेनिंग पॉलिटिशियन वुमेन्स यांच्यासाठी सुरू केल्यानंतर ते महाराष्ट्रभरामध्ये अनेक महिलांना याच्याबद्दल माहिती होऊ लागली आणि अनेक महिला आपल्यासोबत जोडल्या गेल्या. परंतु ट्रेनिंग आणि पर्सनल ट्रेनिंग याच्यामध्ये काय फरक आहे हे अनेकांना माहिती नव्हतं. महाराष्ट्रामध्ये आपण प्रथमतः सुरुवात केली पर्सनल ट्रेनिंग. आता हे पर्सनल ट्रेनिंग घेण्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागत नाही, कुठे येण्याची गरज नाही आहे. पर्सनल ट्रेनिंग मी स्वतः तुमच्या शहरामध्ये येतो, तुमच्या गावामध्ये येतो, तुमच्या मतदारसंघामध्ये येतो आणि त्याच ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग सुद्धा दिलं जातं. आपले जे पॅकेजेस आहे, एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष आणि लाईफ टाईम विशेष ट्रेनिंग पॅकेज, याच्या व्यतिरिक्त आता आपण अगदी दोन महिने, तीन महिने आणि सहा महिन्यांचं ट्रेनिंग पॅकेजेस सुद्धा इन्क्लूड केलेले आहेत. त्याच्यामुळे ट्रेनिंग घेणं आणि पर्सनल ट्रेनिंग घेणं हे अतिशय सोपं झालं महिलांसाठी. अनेक महिलांना घरगुती कारणे असतात, समस्या असतात, ह्या संपूर्ण समजून घेण्यामध्ये कुठेतरी त्या कमी पडत होत्या, परंतु आता त्यांना पूर्णपणे संधी मिळाल्यामुळे पर्सनल ट्रेनिंग घेणं अतिशय सोपं झालं. हे ट्रेनिंग का घ्यायचं आहे? राजकारणामध्ये प्रत्येक महिला पुढे जात असताना तिला अडीअडचणी येत आहेत, नेतृत्व करत असताना समस्या येत आहेत आणि त्या समस्या जर सोडवायच्या म्हटलं तर तुम्हाला पर्सनल ट्रेनर पॉलिटिकल जवळ असला पाहिजे आणि त्यांचं मार्गदर्शन, गाईडलाईन्स हे नेहमी भेटलं पाहिजे. त्याच्यामुळे पर्सनल ट्रेनिंग घेणं अतिशय गरजेचं ठरलं आणि आज महाराष्ट्रभरामध्ये पर्सनल ट्रेनिंग अनेक राजकीय महिला घेताना तुम्हाला पाहायला भेटत आहेत. तुम्हाला याविषयी सविस्तर माहिती हवी असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करा.
संपर्क नंबर सत्त्याण्णव तीस सव्वीस बेचाळीस शून्य एक, दुसरा मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी अकरा बासष्ट सेहेचाळीस. यावर तुम्ही मला संपर्क करा, संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येईल. आपली रजा घेतो, धन्यवाद.